शरद पवारांचा रडीचा डाव सुरू आहे. ज्या वेळेला अशा प्रकारचे व्हिडिओ येतात, ईव्हीएमवर आक्षेप घेतले जातात, मतदान प्रक्रियेवर आरोप केले जातात, त्यावेळेला आपला पराभव दिसू लागलाय हे स्पष्ट होतं. आणि ज्या वेळेला अशा गोष्टी पुढे येतात त्यावेळेला निश्चित समजायचं की त्यांचा पराभव होऊ घातलाय. मला वाटतं बच्चू कडू वेगवेगळ्या प्रसंगाला वेगवेगळे विधानं करत असतात आणि त्यांचं राजकारणच सनसनाटी निर्माण करणं आणि प्रभावाविरुद्ध त्या ठिकाणी बोलणं या धर्तीवर अवलंबून आहे. आता सत्तेचा सदुपयोग आम्ही करतो. बच्चू कडू ही सत्तेत आहेत, दिव्यांग खातं स्वतंत्र होऊन त्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली, मग त्यांनी सत्तेचा सदुपयोग केला की दुरुपयोग केला? मला वाटतं नवनीत राणांच्या संबंधात त्यांच्या टोकाचा विरोध त्या ठिकाणी आहे आणि तो राग ते या ठिकाणी महायुतीवर, सरकारवर काढतायत. मला वाटतं बच्चू कडूंनी दीर्घकालीन राजकारणाचा विचार करण्याची आवश्यकता आहे. असं तात्कालिक उद्वेग करून त्या ठिकाणी वागू नये असा माझा त्यांना नम्र आणि दोस्तीचा सल्ला आहे.
सर, त्यांनी असं एक पुढे म्हणालेत की जे ईडी जे कारवाई करते त्याच्यामध्ये फक्त एकाच पक्षाचे लोक जे आहेत ते दिसून येतात, भाजपचे लोक काही भ्रष्टाचार करत नाही का?
नाही, मला वाटतं अनेक पक्षाची लोक या कारवाईमध्ये आहेत आणि त्याच्यामुळं बच्चू कडूंच्या या बोलण्याला काहीच अर्थ नाही. बच्चू कडूंना अलीकडच्या काळात नवनीत राणांनी उमेदवारी केल्यापासून सरकारच्या विरोधात त्यांचं बोलणं वाढलंय आणि त्यातनाच आता ईडीशिवाय हे बोलणं संपत नाही म्हणून त्यांनी तो उल्लेख केलाय. कारवाई करत असताना कुठल्याही तपास यंत्रणा पक्षीय दृष्टिकोन ठेवत नसतात हे बच्चू कडूंना माहीत आहे.
आणि ते असंही म्हणालेत की पुढे की येत्या विधानसभेला तिसरी आघाडी आम्ही तयार करू आणि उत्तर देऊ.
भाऊ, अनिल परब म्हणा
तिसऱ्या आघाडीचे संकेत दिले ते छोट्या पक्षांना.
नाही, मला वाटतं अजून येती विधानसभा बाकी आहे, अनेक राजकीय इक्वेशन्स त्या ठिकाणी होतील, परंतु मला वाटतं बच्चू कडू रागात संतापात बोलत असतात, ते महायुतीसोबतच या ठिकाणी राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे. तथापि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणुका वेगळ्या लढवणं, एकत्रित लढवणं, आघाड्या करून लढवणं अधिकार आहे, त्यामध्ये वेगळं असं काही नाहीये.
सर अनिल परब म्हणाले भाजप जे आहे ते शिंदे गटाला चेपत आहे आणि आता महायुतीचा शेवट जवळ आलेला आहे.
नाही, मला वाटतं अनिल परब यांनी असे मांडे खाऊ नये.
आमच्यामध्ये उत्तम समन्वय आहे, कोण कोणाला चेपत नाही. चांगल्या समन्वयातून आमचं तिकीट वाटप झालं, एकत्रित काम केलं. शिंदेना लोकसभेच्या आवश्यक जागा होत्या. आमचा आग्रह असतानाही, भाजपचा कार्यकर्त्यांचा टोकाचा आग्रह असताना सुद्धा शिंदे साहेबांना त्या ठिकाणी जागा दिल्या, कारण आम्हाला महायुती टिकवायची आहे. कुठल्या एका दोन कारणाने महायुती त्या ठिकाणी वितुष्ट येईल असं आमचं महायुतीचे कोणी नेते किंवा पक्ष वागत नाही.
जे लोकसभेच्या जागा देताना जे चित्र महाराष्ट्राने पाहिलं ते चित्र शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी देखील पाहायला मिळणार आहे.
नाही पण
शिंदेना भाजप काहीच देणार नाही असं देखील ते म्हणतात.
मला वाटतं जेव्हा एकापेक्षा अनेक पक्ष युती आणि आघाड्यांमध्ये असतात त्यावेळेला थोडं जागांच्या कुरबुरी, ओढाताण त्या ठिकाणी होतच असते. परंतु या सगळ्यात एकत्रितपणे आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढलो हे विशेष आहे आणि त्याच्यामुळे पदवीधर आणि शिक्षकचा पण अशा प्रकारे कुठलाही वाद निर्माण होणार नाही. अत्यंत सामोपचारानं, समन्वयातून त्या ठिकाणी इलेक्टिव्ह मेरिटवर या दोन्ही जागा त्या ठिकाणी दिल्या जातात.
नाही पण जी अवस्था लोकसभेला होती तीच अवस्था विधानसभेला देखील होईल असा आरोप करतायत ते.
आता कळेल ना, चार जूनपर्यंत आपण त्यांचे आरोप जरा पाहूया. चार जून नंतर हे आरोप सगळे कुठे जातील ते आपण आहोतच, तुम्ही आणि आम्ही.
मुख्यमंत्री आणि आशिष शेलार यांच्यामध्ये सुद्धा धुसफूस आहे, नालेसफाईच्या कामावरून त्यांनी टीका केलेली आहे.
कुठल्याही प्रकारची धुसफूस नाहीये. उलट ही मुंबई स्वच्छ, सुंदर, नीटनेटकी पावसाळ्यापूर्वी व्हावी हा मुख्यमंत्र्यांचाही प्रयत्न आहे, आशिष शेलारांचा प्रयत्न आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा प्रयत्न आहे. आम्ही सगळेजण, कोण ग्राउंडवर काम करतंय, कोण बैठका घेतंय, परंतु पावसाळ्यापूर्वी मुंबईला त्या ठिकाणी काही आपत्ती येणार नाही, अडचणी येणार नाहीत यासाठी आम्ही सारे दक्ष आहोत आणि तशा पद्धतीनं आम्ही काम करतोय.
गजानन कीर्तिकर आणि अडसूळ यांच्या वक्तव्यानंतर अनिल परब असं म्हणतात की हळूहळू आता सगळे माघारी यायला सुरुवात होतील, मात्र आम्ही त्यांना उभं करणार नाही. बाहेर, मानसिक बदलते.
मानसिकता बदलते.
नाही, बघू ना आता, अजून हळूहळू चार जूनपर्यंत आपण वाट पाहूया. चार जूनचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रातना, देशातना मोदी साहेबांना एक प्रचंड त्या ठिकाणी जनाधार मिळाल्यानंतर उरली सुरली उद्धव सेना त्या ठिकाणी पुन्हा कुठे जाते आपण पाहणार आहोत. काय फार दिवस नाही आहेत.
नाही नाही पण अडचण होते ज्या पद्धतीची विधानं करतात गजानन कीर्तिकर, आनंदराव अडसूळ, कुठेतरी महायुतीमध्ये त्यांचा विषय अडचणीचा ठरतोय असं मला.
नाही, मला वाटतं गजानन कीर्तिकर हे ज्येष्ठ नेते आहेत.
ज्येष्ठ नेत्यांनी प्रगल्भतेनं भूमिका निभावण्याची आवश्यकता आहे. कुणालाही त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना सुद्धा मला वाटतं पक्षाच्या चौकटीत चार भिंतीत त्या ठिकाणी चर्चा व्हावी आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी काढावं, परंतु महायुतीमध्ये वितुष्ट होईल अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप मला वाटतं कुणीच करता कामा नये.
शरद पवार गटाकडून बीडचा एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे, त्याकडे कसं बघताय?
शरद पवारांचा रडीचा डाव सुरू आहे. ज्या वेळेला अशा प्रकारचे व्हिडिओ येतात, ईव्हीएमवर आक्षेप घेतले जातात, मतदान प्रक्रियेवर आरोप केले जातात, त्यावेळेला आपला पराभव दिसू लागलाय हे स्पष्ट होतं आणि ज्या वेळेला अशा गोष्टी पुढे येतात त्यावेळेला निश्चित समजायचं की त्यांचा पराभव होऊ घातलाय.
नक्कीच. उद्धव ठाकरे हे लंडनला जात आहेत, मुख्यमंत्री म्हणतात मी ग्राउंडचा कार्यकर्ता आहे, मी तिथे जाऊ शकत नाही.
लंडन.
शेवटी राहुल गांधीचे साथीदार ते झालेले आहेत आणि राहुल गांधी जसा पिकनिक सारखं राजकारण असतं तसा टी शर्ट घालून एखाद दोन महिन्यापुरतं यायचं, पुन्हा थंड हवेच्या ठिकाणी जायचं.
हम्म. हम्म.
शेवटी संगतीचा परिणाम असतो. अगोदर उद्धव ठाकरे मातोश्रीतनं फेसबुक लाईव्ह कारभार करत होते, आता राहुल गांधीची संगत असल्यामुळे परदेशात त्यांचं वास्तव वाढायला लागलंय. मग आमचं नितेश राणे बोलले ते खरं आहे की काय, त्यांना आता लंडनला स्थायिक व्हावं लागतंय की काय, कारण इकडे त्यांचं राजकीय दुकान त्या ठिकाणी बंद होण्याच्या स्थितीत आलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.